हाय फ्रेंड, मी आज अनबॉक्सिंग व्हिडिओ कसं करायचं ते शो करणार आहे. हे पहा, असं चारी बाजू दाखवून घेतलं ना, त्याच्यानंतर हे पहा, आपली पॅकिंग पण कशी असते हे तुम्हाला शो करण्यासाठी मी अनबॉक्सिंग व्हिडिओ करते. ओके, हे पहा, अशा पद्धतीनं व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे फर्स्ट. त्यानंतर बॉक्स तुम्हाला दोन्ही तिन्ही सगळ्याच बाजूनी हळूनी स्लो करून दाखवायचं आहे. ओके, त्यानंतर हे पहा अनबॉक्सिंग व्हिडिओ. आपण पार्सल खराब होऊ नये याची किती केअर घेतो हे तुम्हाला पॅकिंगवरून समजेल. एक्स्ट्रा not टाकतो, तुम्हाला जर नॉट लावून घ्यायचं असेल, ऑलरेडी चेन असते पण कुणाला चेन सूट होत नसते, थोडंसं ॲडजस्ट करायला नॉट हवी असते, याची आपण काळजी घेतलेली आहे. हे पहा, असं बबल रॅपर वापरलं जातं ज्याच्यामुळे ज्वेलरी अजिबात खराब होत नाही. पाहू शकता हे पहा आहे ना.